सर, आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे, निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. नेमकं काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे, काय मागण्या आहेत?
प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती पनवेलच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या पाठिंब्यानं आजचं हे आंदोलन पनवेल महानगरपालिकेतल्या नागरिकांनी आपला जो प्रॉपर्टी टॅक्सचा विषय आहे त्या संदर्भात पनवेल महानगरपालिकेवर आयोजित केलेला आहे. दिवसभराचं धरणं आंदोलन आज केलं जाणार आहे आणि मागणी जी आहे सर्वश्रुत आहे. अगदी महानगरपालिकेपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत, राज्याच्या विधिमंडळापर्यंत, उच्च न्यायालयापर्यंत जी मागणी आम्ही मंडळींनी सातत्यानं लावून धरलेली आहे की राज्यामधल्या इतर ठिकाणच्या नवनिर्मित महानगरपालिकांना जे स्लॅब लावलं गेलंय ते स्लॅब या महापालिकेतल्या मंडळींना लावावं आणि घरं विका आणि आमचा कर भरा ही जी अमानुष भूमिका या ठिकाणी महानगरपालिकेच्या तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी घेतलेली होती आणि जी आज प्रशासन चालवतंय त्या संदर्भात आम्हाला दिलासा द्यावा या मागणीसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. अनेक वेळा ही आंदोलनं झालेली आहेत, अनेक वेळा आम्हाला आश्वासनं देऊन फसवलं गेलं आहे. अगदी जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री या साऱ्यांपासून आंदोलन झालं, विधिमंडळात चर्चा उपस्थित झाली की आपण बैठक घेऊ आणि निर्णय करू म्हणून सांगितलं जातंय, पण बैठकीपर्यंत ही विषय जात नाही, त्याच्यामुळे निर्णय होण्याचा विषयच येत नाही अशी परिस्थिती आहे.
पत्र मी सांगतो 2 मिनिटं पत्र घ्या.
तर ह्या मुद्द्याला कुठेतरी मूठमाती मिळवून द्यावी या उद्देशानं पुनरुपी नव्या उत्साहानं, नव्या जिद्दीनं हे आंदोलन चालू केलं गेलंय. मला वाटतं याची दखल घेतली जाईल आणि पनवेलकरांचा प्रॉपर्टी टॅक्सचा प्रश्न जो या ठिकाणच्या नादान सत्ताधाऱ्यांनी सोडवला नाही, राज्याच्या सत्ताधाऱ्यांनी सोडवण्याच्या दिशेनं धोरण घेतलं नाही, ते प्रशासन करायचा प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे.
चला.